सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हत्तीणीला आम्ही देणार नाही. नांदणीत हत्ती बचावसाठी मुकमोर्चा, गाव बंद ठेवून सर्वधर्मियांचा पाठिंबा. नांदणी तालुका शिरोळी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी संस्थान मठाचा माधुरी उर्फ महादेवी हत्तीन गुजरात येथील वनतरा हत्ती केंद्रात नेणार आहेत. याला समस्त जैन समाज व नागरिकांचा विरोध असल्याने शुक्रवारी सकाळी 10 वाजता हजारोच्या संख्येने सर्वधर्मीय लोक एकत्रित येत नांदणी येथे हत्ती बचावासाठी मुकमोर्चा काढण्यात आला. त्याचबरोबर नांदणी गाव बंद ठेवल्याने बाजारपेठेत शुकशुकाट दिसत होता. दरम्यान नांदणीच्या हत्तीनीचा प्रत्येक नागरिकांशी स्नेह जुळला आहे, त्यामुळे आम्ही हत्ती देणार नाही अशी तीव्र भावना व्यक्त केली.
नांदणी तालुका शिरोळ येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाला 1200 वर्षांची परंपरा आहे. या मठाकडे 400 वर्षापासून हत्ती आहे. एका बाजूला प्राण्यांच्या गुणवत्तापूर्ण जीवनाच्या हक्काचा आणि धार्मिक विधीसाठी हत्तीच्या वापराच्या हक्काचा संघर्ष असताना प्राण्यांच्या हक्कालाच प्राधान्य द्यावे लागेल असे निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाने नुकतेच नोंदवलं होतं. त्यानुसार नांदणी येथील माधुरी उर्फ महादेवी हत्ती गुजरात येथे 2 आठवड्यात पाठवण्याची परवानगी दिली आहे. मात्र नांदणी मठाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर हत्ती केंद्राचे पथक गुरुवारी रात्री हत्तीला नेण्यासाठी आले असल्याचा समज निर्माण झाल्याने गुरुवारी रात्री 4 ते 5 हजार नागरिक जमा होऊन कोणत्याही परिस्थितीत हत्तीला नेऊ देणार नाही अशी भूमिका घेतली आहे. त्यानंतर आज शुक्रवारी नांदणी येथे मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. नांदणी पंचक्रोशीतून हजारो सर्वधर्मीय नागरिकांनी सहभागी होऊन हत्तीनीला आम्ही दुसरीकडे पाठवून देणार नाही अशी भूमिका घेतली.
त्याचबरोबर गाव बंद ठेवून हत्ती बचावासाठी सर्वांनी पाठिंबा दिला. नांदणी येथील गांधी चौकातून मूकमोर्चाला सुरुवात झाली. भरत बँक येथून बाजारपेठ, ग्रामपंचायत, कुरुंदवाड रोड, भैरवनाथ मंदिर यासह विविध मार्गावरून येत जयसिंगपूर मार्गावरील निशिदी येथे आला. यावेळी नागरिकांनी तीव्र भावना व्यक्त करून हत्तीणीला आम्ही देणार नाही अशी भावना व्यक्त केली. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, सावकार मादनाईक, पृथ्वीराज सिंह यादव, आप्पा सुलठ्ठे, शेखर पाटील, डॉक्टर सागर पाटील, अजय पाटील यड्रावकर, युनुस पटेल, सागर शंभू शेट्टे, वैभव उगळे यांच्यासह पदाधिकारी व नागरिक, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शिरोळ व जयसिंगपूर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, नांदणी.
जरा माईक पाठीमागे बंद करा.
नांदणी मठ हा अतिशय प्राचीन मठ आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील 865हून जास्त गावांचा एकूणच धार्मिक आधिपत्य करणारा हा नांदणीच्या जिनसेन भट्टारकांचा हा मठ आहे आणि या मठाची एक मोठी परंपरा आहे. गेल्या 400हून अधिक वर्षापासून या मठानं हत्तीचा सांभाळ केलेला आहे आणि तो अतिशय चांगल्या पद्धतीनं हत्ती हा त्या मठातलाच एक भाग आहे. जसं या मठाला मानणार.